हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत थंडीमध्ये शरीराला ऊर्जा देणारी gul papdi किंवा gul papdीच्या वड्या. या gulpapdीच्या वड्या बनवायला अगदी सोप्या आहेत. ही वडी शरीराला ताकद तर देतेच, पण खाण्यासाठीही खूप चविष्ट असते. या ठिकाणी बघा, ही वडी अगदी मऊ अशी तयार झालेली आहे. वड्या बनवण्यासाठी या ठिकाणी मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी गूळ, पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, पाव वाटी डिंक, 2 चमचे तीळ, 2 चमचे खसखस घेतलेली आहे. त्यानंतर 1 वाटी तूप, सुंठ पूड घेतलेली आहे अर्धा चमचा आणि त्यामध्ये घालण्यासाठी जायफळ. सर्वात अगोदर आपण कढईमध्ये तूप टाकून घेऊ. आता हे तूप चांगलं गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये डिंक टाकून तळून घ्यायचं आहे. तळताना डिंक व्यवस्थित फुलला पाहिजे. आता आपण हा डिंक काढून घेऊ. लो फ्लेमवर आतून कच्चा राहणार नाही अशा प्रकारे हा डिंक आपण तळून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला थोडासा फिरवून घ्यायचा.
आता त्याच तुपामध्ये आपण हे गव्हाचं पीठ टाकून भाजून घ्यायचं आहे. लो फ्लेमवर तूप सुटेपर्यंत आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा, हे मिश्रण आता तूप सोडत आहे. हे पीठ व्यवस्थित भाजलं गेलं आहे. आता यामध्ये तीळ टाकून घेऊ. त्यानंतर खसखस. तीळ आणि खसखस टाकल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण हे पीठ एवढं गरम असतं की या पिठामध्ये तीळ आणि खसखस सहज भाजून निघतात. आता हे तीळ आणि खसखस या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण सुकं खोबरं टाकून घेऊ. त्यानंतर अर्धा चमचा सुंठ पावडर. आता यामध्ये मी जायफळ किसून टाकत आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण वाटून घेतलेला डिंक टाकायचा आहे. आता या सर्व प्रक्रियेमध्ये गव्हाचं पीठ थोडंसं थंड झालेलं असेल, त्यानंतरच आपल्याला यामध्ये गूळ टाकायचा आहे. गूळ जर आपण गरम पिठामध्ये टाकला तर वड्या आपल्या मऊ होणार नाहीत, त्या कडक होतील. गूळ किसून घेतलेला होता. आता हा गूळ आपण या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे सर्व आपल्याला गॅसची फ्लेम बंद करूनच करायचं आहे. आता हे मिश्रण आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. या ताटाला मी तेल, तूप असं काहीच लावलेलं नाही. या पिठामध्ये तूप भरपूर असल्यामुळं वडी ताटाला अजिबात चिकटणार नाही. एखादी वाटी घेऊन त्या वाटीने आपण हे मिश्रण ताटामध्ये व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. आता यावर थोडंसं सुकं खोबरं टाकून घेऊ. आता हलकं दाब देत आपण हे सुकं खोबरं यावर लावायचं आहे. वड्या आपल्याला हे मिश्रण गरम असतानाच पाडायचे आहेत. आपल्याला हव्या त्या आकाराच्या वड्या आपण या ठिकाणी पाडून घेऊ शकतो. आता या वड्या काढताना मात्र पूर्ण थंड झाल्यानंतरच काढायच्या आहेत, तरच त्या वड्या व्यवस्थित निघतील. या वड्या आपण एक महिना स्टोअर करून ठेवल्या तरीही त्याला काहीच होणार नाही.
या ठिकाणी आपल्या खमंग आणि टिकाऊ अशा gulpapdiच्या वड्या तयार झालेल्या आहेत.